नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला शेळी बोकड मेंढी बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत शेळी मेंढी बोकड बाजार याबद्दलची अधिक माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 7 ते दुपार 2 वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. चला तर पाहूयात या बाजारामधील बोकडांची, शेळ्यांच्या तसेच पाटींच्या किमती. मामा, काय सांगता बोकडाची किंमत? किती? 18,000. किती महिन्याचं बोकड आहे? 8 महिने वयाचं आहे. मामा, काय आणले? पाटी. पाटी. किती महिन्याची पाटी आहे त्या? किती महिने वयाची आहे त्या?
3-3 3.5 महिने.
बरं, काय म्हणता किंमत?
9 सांगितलं.
जोडी 9,000 रुपये. मामा, काय म्हणता किंमत? मामा, काय म्हणता किंमत? किंमत सांगितली 9,000 रुपये. बकरा. आणि ही बोकड आहे, शिळे बोकड आहे. बोकडाचं काय म्हणताय?
7,000.
बोकड 7,000 आणि मेंढा 9,000 रुपये. मेंढा किती महिन्याचा आहे?
6 महिने.
सहा सहा सात. बरं, आणि बोकड?
बोकड 4-5 महिने.
5 महिने बोकड वयाचा आहे. मेंढा 7 ते 8 महिन्याचा आहे. मामा, काय म्हणते किमती? किंमत काय सांगताय? जोडी 17,000 रुपये. किती वयाची बोकड आहेत? 3 महिने वयाचे आहेत. काय म्हणता बोकडाची किंमत?
7,000.
7,000. किती महिन्याचं बोकड आहे?
3 महिन्याचा.
किती?
3 महिने.
3 महिने वयाचं आहे. काय म्हणता बाई किमती? किंमत काय सांगता जोडीचं?
जोडीत 20,000 रुपये.
जोडी 20,000. किती महिन्याचे आहेत?
हे आहे की 5 महिन्याची.
5 महिने वयाचे आहेत. मग काय आणलंय? सगळी बोकडं येते का? काय म्हणता किमती? किमती काय सांगताय? 9,000 रुपये एक. 5 बोकडं मित्रांनो, प्रत्येकी 9,000 रुपये किंमत आहे. 5 ते 6 महिने वयाची बोकडं आहे ते.
मामा काय म्हणते किमती बोकडांच्या? किमती काय सांगताय? एकाच 12,500 रुपये. एक एक वर्ष वय आहे का? एक एक वर्षाची थोडं कमी अजून एक वर्षाला. 12,500 रुपये एका बोकडाची किंमत आहे मित्रांनो.
नाही 7,000 म्हणले की.
भैया काय सांगता किमती? किमती काय सांगताय?
12.5.
12,500 एक. किती महिने वयाचे बोकड आहेत? किती वयाचे बोकडांचं? 7 ते 8 महिने वयाचे बोकड आहेत.
दोन्ही 7,000.
बघा काय सगळे बोकड आहेत का? पाटी आहेत काय म्हणते पाटी? किमती किमती काय सांगतोय? अंदाज तरी काय सांगते, किती सांगायचं काय?
काय माहित नाही आपल्याला.
दादा काय म्हणतो बोकडाची किंमत?
17,000.
17,000. किती महिन्याचं आहे?
6 महिन्याचा आहे.
6 महिने वयाचं बोकड आहे. काय म्हणतो बोकडाची किमती?
बोला.
किमती काय म्हणतो बोकडांच्या?
किमती दोन्हीचे 27,000.
जोडी 27,000 रुपये. किती महिन्याची बोकड आहेत काय?
5-5 महिने, एक आहे 3-4 महिन्याचा आणि एक आहे 6 महिन्याचा.
बर, शेवट किती पण होईल फायनल काय याचा?
23 पत्तो.
23 पर्यंत.
23-24 पत्तो.
हे आपलंच आहे का? काय काय म्हणते किमती? किमती काय सांगतोय?
25,000.
जोडी 25, दोन्ही बोकड आहेत.
हा.
मामा कोकर घेतली काय? काय सांगता किमती?
किंमत बोलून.
किमती काय सांगताय?
किमती
हा
तिची 9,000 रुपये.
9,000 रुपये एक.
हा हा 6 महिने.
किती महिन्याचे आहेत? वय किती यांचं? 7-6 महिने. सगळे नरच आहेत का?
नाही, एक नाही आहेत ना, दोन माय.
एक नर तीन मादे आहेत. मामा काय सांगले किमती?
25,000 सांगितलं जोडी.
जोडी बोकडांची 25,000 आणि मेंढ
9.5.
9.5ला एक. मेंढ्याचं वय किती आहे? आणि ही 3 महिन्याची मेंढ आहेत. आणि बोकडं 5-5 महिने वयाचे आहेत.
मामा का दोन्ही बोकड आणलीत का?
होय.
काय म्हणता किमती?
15.
जोडी 15. किती महिन्याची बोकड आहेत?
काय एवढं ध्यानात आहे का आमच्यात?
तरी 5-6 5-6 महिने.
होय.
का काय म्हणता बोकडाची?
बोकडाचं 9,000.
9,000. किती महिन्याचं बोकड आहे?
हे 5 महिन्याचं.
5 महिने वयाचं आहे. हे आपलंच आहे का?
यांचा विचार.
मामा मेंढ्याचं काय म्हणता?
कुठलं चॅनल आहे?
17,000. किती महिन्याचं आहे?
महिन्यात ते महिन्यात काय देऊ आपल्या ध्यानात
तरी 4-5 महिने असेल की.
ध्यान नाही आपल्याला, उगं म्हणू का आम्ही म्हणलेला.
बर, बोकडाचं काय सांगताय?
1800 13,000 रुपये.
दोन्ही पाठी आहेत का? जोड 13,000 रुपये.
एक 13.
एक 13,000ला. Sheti Sangopan म्हणून आहे.
तुम्ही सगळं करता, दुसरे आता माईक ते बंद केले.
काय सांगता किमती? मामा काय सांगितली किमती शेळ्यांच्या?
7,000.
7,000 रुपये एक. शेळ्या गाभण आहेत का? गाभण शेळ्या आहेत? साडे शेळ्या 7,000 रुपये एक. बा काय सांगितली कोकणाची किमती? काय सांगतोय? काय किमती सांगताय? 10,000 रुपये एक. आता नर किती आहेत, मादी किती आहेत? 11 नर आहेत. माद्या 3 मादी, प्रत्येकी 11,000. प्रत्येकी 11,000 रुपये एक. 10,000 रुपये एक. गाव कोणतं?
भूताष्टे. भूताष्टे.
भूताष्टे.
ते तुम्ही आता मोठी हा,
मावशी काय म्हणता किमती? नर किती, मादी किती आहेत?
एक महादेन 4 नार आहे.
4 नर एक मादी. काय किमती काय सांगितल्या?
किमती सांगतोय 11,000 ना.
11,000 रुपये एक.
हा,
किती किती महिने वयाचे आहेत?
एक 3 महिने आहेत की.
3-3 महिने वयाचे आहेत. किमती काय सांगितल्या? सांग किमती नुसते किती द्या आपले. इकडे इकडे कोण आहेत मला? कोण आहे इथं? लागा मग तुला.
नर एक आहे, 2 4 7 मध्ये द्या.
7 माझ्या 2 नर आहेत.
हां,
बरं, किती महिन्याचं वय यांचं?
2-3 महिन्याचं.
2-3 महिने. काय किंमत काय सांगितली?
6,000नं.
6,000 एक.
हां,
तर कमी होणार का नाही काय?
होणार की.
गाव कुठलं?
आगळगाव.
आगळगाव.
मामा काय सांगितलं किमती? किमती काय सांगितल्या?
9,000.
9,000 रुपये. बर, एक 9,000ला.
या बघा.
यात नर किती मादी किती आहेत?
नर दोन माद्या दोन.
दोन नर दोन मादी. 7 महिने यांचं वय आहे? 4-4 महिने वयाचे आहेत. काय म्हणतात नरांची किमती? एकाची 15,000 रुपये. किती महिने नर आहेत? 5-5 महिने वयाचे नर आहेत. गाव नंदेश्वर. बरं, काय सांगितलं किमती?
9,000.
जोडी एक का दोन?
9,000.
जोडी एक एक 9,000 रुपयाला. किती महिन्याचे आहेत?
माहित आहे, इथे घेतले.
दोन्ही पण नर आहेत का?
एक नर माझे.
एक नर एक मादी. मामा काय सांगितलं किमती? नर किती मादी किती आहेत? हा सगळं नर आहेत.
नर्वस आहे तो.
बरं, किमती काय सांगितल्या?
7.5.
7,500 रुपये. किती किती महिने वय यांचं?
4-4 महिने.
4-4 महिने वयाची. प्रत्येकी 7,000 ते 7,500 रुपये किमती आहेत मित्रांनो. काय आणलं मामा? नर मादी आहे का? दोन्ही नरच आहेत. काय म्हणता किमती? जोडी 30,000 रुपये. किती महिने वय यांचं? वय किती आहे? बरं, 3.5 5 महिने.